लढणारा त्याच तोलामोलाचा पैलवान आहे. अतिशय युरोपियन चॅम्पियन असणारा पैलवान आहे. मेडल त्याच्या नावावरती ऑलिम्पिकला आहे, तोही कमी नाही. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से.
रेसलर घेओगे घेओगे.
व्हिडिओ कॅमेरामन आपण फिरत राहा.
हा,
पत्रकार मंडळींनी लेखण्या भर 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 सरसवलेल्या आहेत. उद्याच्या फ्रंट पेजला या मैदानची बातमी छापली जाणार आहे. संपूर्ण भारत देशाचं सर्वात मोठं मल्लयुद्ध आज जामनेर मुक्कामी यशस्वीरित्या संपन्न व्हायला लागलेला आहे.
फोटोग्राफर, दोन कुस्त्या फक्त राहिलेल्या आहेत, थोडं सहकार्य करा.
मोल्दोवा वर्सेस इंडिया. सिकंदर शेख पैलवान हात वरती करा. सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हात वरती करा. वर्सेस घेओगे रेसलर, रेसलर हँड अप.
बैठो बैठो बैठो. हा थोड, शाबास शाबास. ए
कुस्तीचे सलामी भिडले.
बघा,
या भारत
दोन
एक
देशाचा सर्वात मोठा पैलवान सिकंदर शेख. अनादी कालापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा आज जामनेर मुक्कामी जोपासल्या चाललेली आहे. अनादी कालामध्ये साधू संत ऋषी मुनी महंत नव्हते का? मग प्रभू श्रीरामाला अवतार का घ्यावा लागला? अहो तेव्हा एकच रावण होता, आज हजारो रावण गल्ली बोळात फिरायला लागलेले आहेत.
कुस्ती कुस्ती
अरे त्याच आईबहिणींसाठी आया बहिणींच्या अब्रोध घरामध्ये एखादा हनुमंत रूपी पैलवान नको का?
एक मिनिट, एक मिनिट.
काळाची गरज आहे.
लढण्याची हाईट बघा.
कुणावरती हात उगारण्यासाठी नाही म्हणत मी,
सिकंदर शेख, सिकंदर शेख 3 मिनिटाच्या आत कुस्ती करणारा, पण त्याला माहित आहे तो मातीवरती कुस्ती करणार नाही.
परंतु उगारलेला हात
मॅटचा पैलवान आहे, फार मोठं नाव आहे, पण लढतोय कसा बघा, तटवण्याचा प्रयत्न करतोय. आणि
अगदी बरोबर चालू आहे.
काय
गर्दन खेळ चालू आहे.
कानाचा भजा झालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं या मैदानाचा आयोजन आणि संयोजन गिरीश भाऊ महाजन साहेबांच्या माध्यमातून इथं विविध देशातील पैलवान बोलावण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता आणि प्रयत्न झाले आहेत. असं हिंद केसरी रोहित पटेल पैलवान, ट्रिपल वाटकरी विजयभाऊ चौधरी, आणि लहान जोडीतील सर्व जोडा बांधण्यामध्ये एक मोलाचं सहकार्य केला दत्तू माळी पैलवान सायगाव बगळीकर.
चलो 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 पैलवान सिकंदर शेख कुस्ती करा.
अटॅक.
अतिशय सुंदर नाव आहे, तोही मिडलवाला आहे.
बस.
तुम्ही भारताचे एक नामांकित पैलवान आहात. अतिशय चांगली कुस्ती आहे. मान मनगटात ती ताकद आजमावलेली आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
बापू एक वाघ आहे तर एक आग आहे.
दोन्ही बरोबर.
वाघासारखा सिकंदर लढायला लागलेला आहे. वाघ सिंहाची झुंज चालू आहे आणि
दोन मानवी वाक्य.
आगीसारखा टारा तो मलदवाचा पैलवान आहे. गिरीश भाऊ, वाघाला जर पाळायला फुकट बिन्या म्हणलं तर कोणी पाळतं का हो?
युरोप चॅम्पियन आहे. नाही नाही खरंय.
आणि आगीला धरण्याचा प्रयत्न कोणी करतं का?
शाबास.
ओ
ओ सुंदर पट काढलेला.
बोलो बजरंग बली की.
काय पट काढला.
जय.
आणि कब्जा घेतला सिकंदर शेखना.
डोळ्याचं पातळ लावतय न लावतय तवर पट काढला.
कच्च्या दिलाचे असतील ते आता बाजूला जावा.
आ
घराकडची वाट मोकळी करा.
आय कशी तब्येत आहे.
आणि हाताचा गोटना मानावरती ठेवला. डाव प्रतिडाव चालू झाला. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागल्या. आपले बी घरात असले एखादं तयार करा की.
आणि कब्जा घेतला सिकंदरनं, इराणी भरलेली आहे.
किती दिवस लोकाच्या साठी टाळी वाजवायची.
अगदी बरोबर आहे.
हा
एक वाघ आहे तर एक आग आहे सांगितलं. आणि वाघाचं काळीज प्राप्त करायला तालमीत राहावं लागतं, तेव्हा ते प्राप्त होत असतं.
अमृता पुजारी,
ही तालमीत राहणारी पोलाद.
अमृता पुजारी आपण ताबडतोब तयारी करू. मैदान जवळ या, काटालिया केक सिनेट आलोबेन आहे, आलोबेन आहे.
आणि पंचाची भूमिका या मैदानचे आयोजक संयोजक माननीय श्री गिरीश भाऊ महाजन साहेब, ज्यांनी या मैदानसाठी
या मैदानाचे संयोजक आहेत ते, नियोजक आहेत रोहित पटेल, कुस्तीतला जादूगार, हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे.
अर्जुन
सिकंदरनं ताबा घेतलेला आहे, एक लंगी भरलेला आहे, हाताचा गोटला मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं अस्सल मातीतले हिरे आता उदयास आलेले आहेत. मेरे देश की धरती उगले सोने उगले हिरा मोती, मेरे देश की धरती. या भारत देशाची,
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसके, यह गुलसिता हमारा.
या देशाची माती फार पवित्र माती आहे. आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीचं सेवा करण्याचं व्रत आज खऱ्या अर्थानं भाऊंना घेतलेलं आहे.
शाबास शाबास.
बस.
आणि खऱ्या अर्थानं भाऊंच्या मनामध्ये वाटायला लागलं, नजारे नजर से कहने लगे, नजारे नजर से कहने लगे, नयन से बड़ा कोई चीज नहीं, तभी मेरे दिल ने आवाज दी, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं.
स्वारी भरलेल्या मानाचा खच काढण्याचा प्रयत्न. धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं मातीचं व्रत घेतलेलं आहे हाती भाऊंना.
हो, जबरदस्त काम आहे.
इथं प्रत्येकाला आता कुस्तीची नशा चढलेली आहे.
अहो
कुस्ती आता प्रत्येकाच्या मनामध्ये भिनायला लागलेली आहे.
हा,
प्रत्येकाला वाटायला लागलं माझ्या घरामध्ये सिकंदर शेख सारखा पैलवान तयार करणार, हे काळाची गरज आहे. कुणावर ते हात उधरल्यासाठी नाही म्हणत मी, परंतु उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी म्हणतोय.
नशिबाची साथ लागते
ऐन वेळेवर लोकांच्या तोंडाकडे बघायचं का?
पैलवान.
कोण मदतीला येत नाही.
शाबास. ए जरा तिथनं बाजूला चला, महिला कुस्तीपटू आलेले.
सॉरी डाव भरलेला आहे, सॉरी डाव भरलेला आहे, डावाचं नाव सॉरी आहे.
मैदान म्हणजे मैदान झालं.
सिकंदर शेख हा मोहोळ तालुक्याचा
आशिया खंडातला नंबर 1चा मैदान. नमो कुस्ती 2 देवाभाऊ केसरी. सिकंदरनं ताबा घेतलेला, स्वारी भरलेला, मानावरती हाताचा घोटना ठेवलेला, मानाचा खस कमी करण्याचं काम सिकंदर करायला लागलेला.
आणि खरोखर जो आपल्या संस्कृतीशी, जो आपल्या ऐतिहासिक वारशाचे एकनिष्ठ राहतो त्याचा भविष्य काळ उज्ज्वल असतो. जो आपली परंपरा जपत असतो त्याचा भविष्य काळ अंधकारमय असतो. भाऊ, खऱ्या अर्थानं ही लाल माती तुम्हाला जीवनात कधी कमी पडू देणार नाही.
हो,
मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
खराय खराय खराय.
या लाल मातीशी नातं भाऊंचं घट्ट नातं आहे, म्हणून तर आज दैदिप्यमान सोहळा नमो कुस्ती महाकुंभ पर्व दुसरा भरवलेला आहे देवाभाऊ केसरीच्या माध्यमातून.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे. कुणाला गवसला असेल तर कॉमेंट्री कक्षाकडे आणून द्यावा.
अतिशय सुंदर असे स्वारी घातलेल्या, मानाचा खस काढण्याचा प्रयत्न केलेला, मानावरती हात चढवून तिथेच एक लंगी भरून कुस्ती चितपट करण्याचं काम.
आणि सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे, सिकंदर शेखचा प्रयत्न चालू झालेला आहे.
चला पैलवान,
मानेवरती एकेरी हात चढवण्याचा प्रयत्न चालू केला.
बघा त्या राजू आवळेकडे.
ओ,
शाबास.
आता काहीतरी घडणार.
आणि सिकंदर शेख प्रयत्न करतोय.
बापने
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं करता, हौसला में उड़ान चाहिए. हौसला बुलंद ठेवून लढणारी पैलवान आहेत.
ओ, आणि यानंतर नंबर 1 ला कुस्ती लागणार आहे. महिला कुस्तीपटू अमृता पुजारी आणि रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू ऑलिम्पिक वीर आहे.
हो
शाबास आहे. स्वारीतनं बचलेला आहे. एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
तिथं झोळी लावण्याचा प्रयत्न आहे.
एक चाक.
ओ भले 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 बच गयो.
ओ परत एक चाक.
पुन्हा एक चाक. डाव बघा.
पंचाचा निर्णय.
हो
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
हो शाबास.
अमृता,
जो जीता वही शेर शिवराज है, जो जीता वही सिकंदर
ए अमृता, अमृता चल लवकर. अमृता पुजारी वरती चला.
जिंकलेला.
अमृता पुजारी वरती चला.
अमृता पुजारी आचला
हो थांबा, एक कुस्ती राहिलेली आहे,
हो शेवटची कुस्ती आहे.
एक कुस्ती राहिलेली आहे.
रोमानियाच्या पैलवान बरोबर.
लाडके भाई नियोजन.